नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि पहिले म्हणजे दिवाळीच्या तुम्हाला सगळ्यांना लाख लाख शुभेच्छा आहे. आणि आजचा ब्लॉग असा आहे की आज 12 तासाचा ब्लॉग करायचा आपल्याला, म्हणजे आज दिवसभराचा ब्लॉग करायचा आहे. आत्ता उठली सकाळ सकाळच, पहाटच झालं आहे की आता चाललो आहे शेतावर, कारण का लक्ष्मीपूजनाची सुट्टी आहे ना, तर आज लक्ष्मीपूजनाची सुट्टीचा किती म्हणजे आज दिवसभर एवढा काय आहे ते तुम्ही पुढं बघाच, कारण का काम आहे, मजा आहे, कॉमेडी आहे, फुल आहे, सगळा सगळा सगळं आहे. आज दिवसभराचा ब्लॉग एक नंबर होणार आहे. तर आज आपण जराशी माहिती पण तुम्हाला भेटणार आहे, थोडीशी माहिती म्हणजे एक रिव्ह्यू करणार आहे याच्यात काहीतरी मी, म्हणजे तर ते नंतर लास्टला समजेलच. तर आता आपण मेन म्हणजे नाश्ता करूया. नाश्त्याला आपल्या इथं हे बघा भाकरी बटाट. तर सकाळ सकाळच बटाट्याची भाजी खातोय. 7:30-8 वाजायला आलेत आणि आता खाऊया आणि मग जाऊया शेतावर. आता शेतावर जाऊन कशाला चाललो ते तुम्ही तिथंच जाऊन बघा. चला चला, फायनली आलो शेतावर. आता आम्ही चौघं जण आहे आणि पाचवा आपला मेंबर जॅक्स, जॅक्सला पण आणला शेतावर. तर आजचा विषय असा आहे की हे बघा शेत आपण कापलेला आहे सगळा, आई पप्पांनीच कापलाय आणि बांधाचा आहे आज. हा शेत सगळा भारा बांधाचा आहे आणि मग पुढची वाटचाल चालू. तर आता आपण बांधूया. तर राहिले थोडासाच बांधाचा राहिलाय, तर तिकडं बांधाचा राहिलाय, नाही इकडं बांधाचा राहिलाय. आणि हे बघा अर्धा बांधून ठेवलाय. तर चला काम चालू करूया. कसरत चालू आहे, कसरत कसरत. पप्पा चालले. आणि इकडं चला आता फायनली घरी आलोय आणि आता अंघोळ करतो. आम्ही दोघ जण अंघोळ करतो, फ्रेश होतो. चला आता फायनली फ्रेश बीस होऊन आता निघालो नागोठण्याला. नागोठण्याला निघालो हर्षल करा. तर हर्षल कोण आहे? हर्षल हा फिशिंग अँगलर, तो लय मोठे कॅचेस करतो फिशिंगसाठी आणि त्याने शॉप टाकलेला आहे. तर 1.5-2 वर्ष झाले शॉपला, तर त्याच्या इथं चालू आहे आता. कारण का मी तो तुम्हाला सकाळी बोललो की तुम्हाला काहीतरी सांगणार आहे, कारण का आता आपला पुन्हा एकदा फिशिंग दौरा होणार आहे लवकरच, तर त्याच्यासाठी सामान आणायला चाललो आहे. आणि हा घेतला आहे दिवाळीचा त्याला, तर आता चालू आहे त्याच्याकडेच. तर चला चला फायनली सामान घेतलाय. आणि हा बघा हर्षददा, हा तो फिश अँगलर. आणि आपला एवढा सामान घेतलाय.
तुम्हाला लुकाना कमोडो मस्त रिपोर्ट चालू आहे जयगडमध्ये. आणि तसाच हा लुकानाचा आहे. फास्ट ट्रॉलिंगसाठी सुद्धा तुम्ही स्लो ट्रॉलिंग सुद्धा करू शकता 5 मीटरसाठी. आणि याच्यावर सुरमा अटॅक भारी झाला होता आम्हाला मालवणला आता सुद्धा. तर बघूया आपल्याला काय रिझल्ट मिळतं याच्यावर. आपल्याला आपला मित्र सांगेलच काय रिझल्ट होतोय. आणि त्याच्यानंतर त्यांनी मस्तपैकी जिगेट घेतलेत, सॉरी जिग घेतलेत 40 ग्राममध्ये आणि 60 ग्राममध्ये.
आणि 60 ग्राम
मस्त पिंक कलर आहे, ब्लू कलर आहे.
आणि आपण मशीन पण मागवलेली आहे. आता ती मशीन आता मागवली म्हणजे ती आपली डिलेवरी डायरेक्ट घरी होणार आहे. इथं दादाकडे मशीन नव्हती, मशीन दादाने सांगितलेली आहे आपल्याला. आणि आता दादाने मागवले आपल्याला, ती कधीपर्यंत येईल, मग कधीपर्यंत भेटू शकतं?
तुला 2-3 दिवसात मिनिमम तुला तुझ्या घरी येऊन जाईल डिलिव्हरी. सध्या दिवाळी आहे त्याच्यामुळे थोडासा डिले होईल, नाहीतर लवकरच 1-2 दिवसातच तुला डिलिव्हरी होऊन जाईल.
चालेल, आपल्याला काही टेन्शन नाही, आपल्या पुढच्या महिन्यात जायचं आहे तर येऊ दे. तर अर्धा सामान घेतलं आहे आपण, आता आपण चला निघूया. आता दादाला पण जायचं आहे बाहेर, निघू. फायनली आता आलोय आणि गाडी धावतो. आता गाडीची पण आंघोळ करतो, कारण का लक्ष्मीपूजन आहे तर आता गाडी पण धावाच लागेल. हे आपली गाडी धावताना तिकडं.
चिकनी दिसते बघा. अरे बघा नको, अजून चालू आहे काम. चला आणि आता मग जाऊ घरी, मग फ्रेश होऊन मग पुढचा प्लॅन काय आहे तो बघू. मग रात्री पुन्हा लक्ष्मीपूजन. आज पूर्ण लक्ष्मीपूजनाची सुट्टी खतरनाक. चला फायनली घरी आलो आणि आपले धन्नू चमकते, धन्यवाद चमकते. चला आता नेक्स्ट प्लॅन काय आहे बघूया. एंट्री तर घरातच. हा साफसफाई चालू आहे, <laughs> साफसफाई. काय बाय, काय करता?
काय पण र
पेनला जायचा का नको?
तुझ्या आज आज का उद्या जाऊ?
हा उद्या, उद्या खास दिवस आहे.
मग आता काय करतोस आज?
मग काय करायचं तुझ्या बाय?
माझ्या काय
चला आलो रे.
तुला काय करायचं आहे?
इथं पावसाने फुल राडा केलाय, पावसाने फुल राडा. थोडा उशारात आलाय आणि गारगारते एकदम आणि विजा विजा चमकतात. बेकार अवस्था, लक्ष्मीपूजनाची बेकार अवस्था. ही बघा वीज बघा, आता आवाज आहे का? खतरनाक खतरनाक खतरनाक. चला घरन, चला घरन, घरांच्या बोंबाल कर.
काटकनाला मारली
घाट नाही वरघाट आहे बाय.
बघू दे द्या.
पावसाने तर इथं राडाच केला आमच्याकडं आणि आज काय लाईट आलंय नाही, तर लक्ष्मीपूजनची तयारी चालू आहे. हे बघ इकडं हार बनवायला बसलो सगळे. हे बघ झाले हार बीर बनवून.
आता इकडे मस्त होती लाल देव.
हे बघ आणि आता बघूया
घ्या पाठव.
आता कसा
थोडा उशीर फ्रेश बिश होऊन मग आपली पूजा चालू करू.
नाही ठेव देवाने एक उद्या देवाने एक फुलाला आता राहू दे तिथं.
तोपर्यंत हार चालू आहेत, तयारी चालू आहे. आणि आमचा जॅक घाबरलाय नाही, माझा बाबू
बरोबर.
एक एक पिशवी काढून ठेवा हारासाठी.
घाबरलाय.
फायनली पूजा बिजा झालेले आहे ना. आता जेवाची सोय करतो मी. आता जेवण बनवतो थोडासा. आज वेगळा आहे जेवायला काहीतरी, तर चला. आणि पूजा बिजा झाली आमच्या. आयुष्यात काही लाईट आलीच नाही. आपल्या आगरी सणांच्या वेळेस लाईट घालवतात दरिद्र वसारं. फायनली लाईट आलेली आहे आणि आता चला जेवायला जाऊ. आणि आपला बघा एकदम भारी सजवलाय इकडं पण. हे बघा, व्हिडिओ आपली बघितली अशी तुम्ही आता. आणि ब्लॉगचा एंड इथंच करूया, कारण का आता ब्लॉग पण भरपूर मोठा आलाय. आणि आपण जेवूया आता.
हो, घेते तुझ्या जेवण.
आणि नंतर पुन्हा दुसरा ब्लॉग चालू होईल.